नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. आमच्या traveling channel ला सुद्धा नक्की व्हिजिट करा. भाजीसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये मी घेतलं आहे
गवार कापून घेतलेली आहे आणि बटाटा. हे दोन कांदे घेतलेले आहेत, हे मी बारीक कापून घेते. दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि कोथिंबीर, ह्याची मी पेस्ट बनवून घेते. आणि हे वाटण आहे, हे आलं लसूण आणि सुके खोबऱ्याचं वाटण आहे. हे आहे आपलं साहित्य.
ही भाजी आपण जरी कुकरमध्ये बनवत असलो तरी मी ह्या भाजीला तेल थोडं जास्त वापरत आहे.
आता ह्यामध्ये घालूया जिरा, हा कापलेला कांदा.
हे मी दोन कांदे बारीक कापून घेतलेले आहेत.
आता हा कांदा आपण तेलावर चांगला परतून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया थोडं मीठ, म्हणजे आपला कांदा लवकर शिजेल. आपल्याला हा कांदा लालसर होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये घालूया टोमॅटोची पेस्ट. आता ही देखील आपण तेलावर परतून घेऊया. ही पेस्ट आपण पाच मिनिटं शिजवून घेऊया. गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवून द्यायचा आहे. आता ह्यामध्ये घालूया मसाले. ह्यामध्ये मी घालत आहे हळद, मसाला, धणे जिरे पावडर. हे सर्व मसाले आपण तेलावर परतून घेऊया.
आमचे ट्रॅव्हल व्हिडिओज तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील, नक्की व्हिजिट द्या.
आता ह्यामध्ये घालूया आपली गवारीची भाजी. गवार आहे, बटाटा आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया वाटण आणि हे वाटण देखील ह्या भाजीसोबत चांगलं मिक्स करून घेऊया.
आता ह्यामध्ये घालूया पाणी आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपण कुकरचं झाकण लावून ह्याच्या चार शिट्या करून घेऊया. कुकर थंड झाल्यानंतर ही भाजी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया आणि जर तुम्हाला ह्या भाजीमध्ये वाटण घालायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही खिसलेला ओला नारळ वापरू शकता.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला आवडली तर आजच्या आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.